उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह कमी झाल्याने थंडीची लाट ओसरली आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान होत असून कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात आकाश ढगाळ होत आहे. आज तेवीस नोव्हेंबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची तसंच गारठा कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शनिवारी म्हणजेच काल बावीस नोव्हेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचे निच्चांकी आठ पूर्णांक पाच अंश तापमान नोंदवले गेले. जळगाव आणि परभणी येथील मराठवाडा कृषी विद्यापीठात पारा अकरा अंशाच्या खाली असल्याने गारठा कायम होता. उर्वरित राज्यात थंडी कमी झाली आहे. दुपारच्या वेळी उन्हाचा चटका वाढला असून उकाडा जाणवू लागलाय. अनेक ठिकाणी पारा तिशी पार असून शनिवारी म्हणजेच काल बावीस नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोकणातील डहाणू येथे पस्तीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. मलेशियातील मलाकाची समुद्रधुनी आणि लगतच्या दक्षिण अंदमान समुद्रात शनिवारी म्हणजेच काल बावीस नोव्हेंबर रोजी कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. वायव्येकडे सरकताना या प्रणालीची तीव्रता आणखी वाढणार आहे. सध्या दक्षिण भारतासह मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाला पोषक हवामान झालं असून आकाश ढगाळ होत आहे. आज राज्यात गारठा कमी होणार असून ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात ढगाळ आकाश आणि विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.